1500 ವರ್ಷ, 1500 ವರ್ಷ ಆಗುತ್ತಂತೆ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿ.
नहीं, वो समझेगा नहीं.
नहीं नहीं,
<laughs>
हिंदी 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 नहीं
हिंदी नहीं, नहीं.
नहीं आता, नहीं आता. त्यातील सममिती पूर्णपणे मंत्रमुग्ध करणारी आहे.
वो टाइम पे 1000 साल पहले सीमेंट का डिस्कवरी तो हुआ नहीं था.
कुछ गुंजाइश नहीं था. नहीं था, नहीं था. Hangal हून सोरापकडे जाताना मार्गातच कुबतूर नावाचे गाव लागते. महाभारतातील महाराज चंद्रहास यांची राजधानी Kuntala Nagar किंवा कोटीपुरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या ठिकाणी प्राचीन कैटभेश्वर मंदिर आहे. असे मानले जाते की या भागात मधु आणि कैटभ या असुरांचा संचार होता. ते दोघे शिवशंकराचे भक्त होते. या दोघांच्या नावावरूनच कुबतूर येथील कैटभेश्वर आणि बनवासी येथील मधुकेश्वर मंदिरांची नावे पडली आहेत. अर्थातच नंतर फार माजल्यामुळे त्यांना भगवान विष्णूने युगानुयुगे चाललेल्या एका भयानक युद्धात मारले होते. हे पूर्वाभिमुख मंदिर एक कूट आहे आणि त्यात नवरंग मंडप, अंतराळ आणि गर्भगृह यांचा समावेश आहे, ज्याला 5 प्रवेशद्वार आहेत. समोरून एक आणि उर्वरित 4 उत्तर व दक्षिण दिशेला आहेत. चौथ्या ते पाचव्या शतकादरम्यान मंदिराच्या बांधकामात कदंबांचाही हातभार असल्याचे काही ऐतिहासिक संदर्भ आहेत. तथापि कन्नड शिलालेखानुसार 11व्या शतकात इसवी सन 1070 मध्ये मंदिराला त्याचे सध्याचे स्वरूप प्राप्त झाले, ज्यामध्ये होयसळ आणि पश्चिम Chalukya प्रभावाचे एक अद्वितीय मेलनन पाहायला मिळते. खांबांना अशी पॉलिश आहे की ज्यामध्ये आपलं प्रतिबिंब दिसतंय. अन्ना, काफी पुराना मंदिर है, हाँ?
हाँ हाँ.
काफी पुराना है.
हाँ, पुराना पुराना.
अच्छा अच्छा, ये कदम्बा साम्राज्य उन्होंने ही बनवाया ना?
कदम हाँ हाँ, Chalukya कदम.
हाँ. Chalukya, Chalukya.
हाँ, Chalukya.
अच्छा, कदम्ब नहीं, Chalukya.
हाँ हाँ, Chalukya.
अच्छा, और ये मैंने सुना है इस गांव में और भी मंदिर है बहुत, पर ये सबसे बड़ा है.
ಹೌದು. ಹಾಂ ಹಾಂ, 1500 ವರ್ಷ, 1500 ವರ್ಷ, 1500 ವರ್ಷ ಆಗುತ್ತಂತೆ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ
ये
नहीं, वो समझेगा नहीं.
ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿ. नहीं नहीं,
<laughs>
हिंदी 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 नहीं.
हिंदी नहीं,
नहीं आता. गर्भगृहात एक विशाल शिवलिंग कैटभेश्वर विराजमान आहे. हे शिवलिंग द्वापर युगात बाणासुराने शोधून काढले होते. शिल्पशास्त्रांच्या तत्वांनुसार विश्वकर्माने कोटीश्वर किंवा Anant Kotishwar नावाचे एक भव्य मंदिर बांधले. भगवान शिवाच्या पंचकोण यंत्रानुसार मंडपाला 5 प्रवेशद्वार आहेत. प्रशस्त मंडपामध्ये कमळाच्या नमुन्यांचे समृद्धपणे सुशोभित केलेले छत आहेत.
गर्भगृहाचे प्रवेशद्वार अतिशय सुशोभित आहे, ज्यावर ललाटबिंबावर गजलक्ष्मीची मूर्ती आहे. वाह, दगडामध्ये कोरलेली जाळी, यालाच जालंधर पण म्हणतात बहुतेक. गर्भगृहात भगवान विष्णू, कार्तिकेय, बजरंगबली, श्री गणेश आणि Sapta Matrika यांना समर्पित कोनाडे आहेत. मंडपाच्या मध्यवर्ती भागात कोरीवकाम केलेला एक अद्भुत चमत्कार आहे. त्यातील सममिती पूर्णपणे मंत्रमुग्ध करणारी आहे. हे Vitan एकदम पाहिल्यावर असं वाटतं की आधुनिक काळातील आर्क रिॲक्टर किंवा तसं काहीतरी आहे, है ना? त्यामध्ये अष्टदिक्पाल सुद्धा विराजमान आहेत. इथे Vitan काय इच्छा काही सुंदर आहेत. मुख्य मंदिर 5 लहान लहान मंदिरांनी वेढलेले आहे, ज्यामध्ये 5 वेगवेगळ्या देवतांचे वास्तव्य आहे. इथे एक विहीर पण आहे. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ डावीकडे एक भूमिगत मंदिरही आहे. या मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या आहेत. असे सांगण्यात येते की हे मंदिर मूळतः श्री गणेशाचे होते, परंतु काळाच्या ओघात मूर्ती नाहीशी झाली आणि आता हे मंदिर एका सेवालाल नावाच्या स्थानिक देवतेच्या प्रतिमेने सजलेले आहे. गजलक्ष्मी आहेच इथे सुद्धा. आणि हे मंदिर आहे भगवान सेवालाल घोड्यावर स्वार होऊन आणि दोन्ही हातात शस्त्रे धरून मनुष्य रूपात दर्शवलेले आहेत. वा, हत्ती सोंडेत काहीतरी पकडलंय हत्तीने, पण तो भग्न झालाय बिचारा, त्यामुळे असा एकाकी पडलाय मंदिराच्या आवारातच. या गावात बरीचशी मंदिर आहेत, खूप मंदिर आहेत, पण त्यातल्या त्यात हे सगळ्यात मोठं आहे. इथे त्याला कदाचित मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आलेली आहे, हत्तीच्या पायाखाली देण्यात आलेलं आहे.
हे आपल्या पूर्वजांनी गर्भगृहातील पाणी बाहेर पडण्यासाठी केलं होतं आणि आपण बघा त्यांच्यापेक्षा स्वतःला प्रगत म्हणवतो ना. आता हे केलंय आपण. या इथे या दगडांवर बघा, हे असं परशुसारखं काहीतरी कोरलेलं दिसतंय. इथे चंद्र दिसतोय, इथे कदाचित हा सूर्य असावा, पण ते पूर्ण करू शकले नाही कदाचित, किंवा काही कारणामुळे त्यांनी ते काम राहू दिलंय, राहिलंय ते काम, असं असू शकतं. भारतीय पुरातत्व खात्याद्वारे या मंदिराची देखभाल केली जाते. मंदिरात खात्याचे कर्मचारी हजर असतात. त्यांनी माझ्याबरोबर बऱ्याच गप्पा मारल्या.
हाँ, और ये जो आप पाथवे देख रहे हैं स्टोन वगैरह, वो सब डिपार्टमेंट ने लगाया हुआ है। बट ये जो है ये इसको कुछ भी नहीं।
ये ओरिजिनल है.
हाँ, इसको बस केवल ऊपर से क्या है कि बारिश में थोड़ा पानी नीचे आता है ना, तो बस उसको थोड़ा सा उसको ऊपर जो है उसका छत है ऊपर से, बस उसको सुर्खी बोलते हैं ना, वो चूना और वो सारा चीज़, हाँ, मिक्स करके वो बस डालते हैं, बस वही करते हैं और बाकी कुछ भी नहीं।
हाँ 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 हाँ, सुर्खी, हाँ, वो सब डाल के वो रिपेयर किया. अच्छा अच्छा अच्छा.
हाँ, अभी ये देख रहे होंगे यहाँ पे देखिए अलग से लगाया गया है ये।
हाँ हाँ, सपोर्ट.
हाँ, सपोर्ट, ये यहाँ पे क्रैक आ गया है ना, ये देखिए ये क्रैक है इसमें,
ओ जी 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 जी.
हाँ क्रैक, इसलिए ये सपोर्ट ये और ये तीनों यहाँ पे, यहाँ ज़्यादा क्रैक दिख रहा होगा आपको, तो इसलिए ये सपोर्ट में डिपार्टमेंट ने लगाया।
हाँ हाँ हाँ. जी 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 जी.
और सेम वैसे यहाँ पे भी, यहाँ पे भी देखिए ये स्टोन पूरा टूट गया है ये, और वहाँ पे देखिए ये क्रैक आ गया है, ये पूरा क्रैक है, इसलिए इसको अभी, हालांकि ये करेक्ट नहीं है, वो टाइम का जो इंजीनियर था वो पता नहीं क्या उसके दिमाग में था, ये नहीं लगाना चाहिए था उसको।
लगाया, हाँ. ओके. हाँ जी हाँ जी हाँ जी हाँ जी. <laughs> ये सपोर्ट करेगा क्या? पर ये हेवी रहेगा ना काफी?
हाँ सपोर्ट हाँ करता है, करता है।
करता है. अच्छा अच्छा.
इसके अंदर पिलर ये भी लगाएंगे ना, देखिए ना ये भी है ना, तो इसके लिए हालांकि ये लगाना नहीं चाहिए था, इसको निकालना है, निकाल के बस ऐसे ही सपोर्ट करना है।
हाँ, ये भी है. जी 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 जी. हाँ, समझ गया. पत्थर पत्थर वाला पिलर लगा देना है.
हाँ पत्थर ही लगाना है, ये यूज नहीं कर सकते।
जी जी. ओके.
एक्चुअली यहाँ पूरा क्या है कि सीमेंट यूज नहीं कर सकते।
अच्छा, ऐसा भी रूल है क्या कोई?
हाँ सीमेंट यूज नहीं कर, क्योंकि ASI का ऐसा है ना कि जो पुरानी चीज़ें हैं ना उसको एज it is हमको बना के रखना है।
ओ. हाँ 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 हाँ.
वो टाइम पे 1000 साल पहले सीमेंट का डिस्कवरी तो हुआ नहीं था वो सीमेंट, इसलिए वो चूना और उसके साथ गुड़ स्वीट होता है ना, हाँ, उसको मिक्स करते हैं और एक दो चीज़ और मिक्स करते हैं, वो बहुत स्ट्रांग होता है।
कुछ गुंजाइश ही नहीं था. नहीं था, नहीं था. हाँ हाँ, गुड गुड जी. जी.
इसलिए पूरा आप देखेंगे एक कंपाउंड को छोड़ के, उसको छोड़ के कहीं भी सीमेंट का यूज नहीं है, इसके अंदर होता है।
हाँ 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 हाँ. मैं Maharashtra से हूँ, तो हमारे इधर वो मेथी भी डालते, मेथी पता है आपको?
हाँ हाँ हाँ, पता पता।
हाँ, वो बीज रहता ना मेथी का, वो भी डालते थे गुड़ के साथ.
हाँ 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 हाँ, वो इसलिए जहाँ भी ऐसा होगा वो सब ऐसे ही होता है।
हाँ. ओ, बढ़िया.
हाँ, तो ये सागरा में भी हमारा 3 साइट है, वहाँ भी आप विजिट कर सकते हैं।
अच्छा, रामेश्वरा.
टेम्पल वो ये केरी केलदी नाटकल से।
हाँ, केलाडी, केलाडी जी.
हाँ हाँ, और इकेरी भी है।
केलदी, केरी, इकेरी, अघोरेश्वरा मंदिर.
इकेरी मतलब आप, हाँ, आप सिटी में जाएंगे ना तो वहाँ से आपको सभी बता देंगे किधर है।
हाँ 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 हाँ.
वो ज़्यादा नहीं, एक एक है 2-3 किलोमीटर पे, मतलब सिटी से 2-3 किलो, एक है 5-6 किलोमीटर पे, एक वो 4 या 5 किलोमीटर पे।
अच्छा, आजू बाजू. तीसरे का क्या नाम बताया आपने?
केलदी, इकेरी केलदी नाटकलसी कलसी।
हाँ, केलादी एक हो गया. हाँ. नाड, नाडकलसी.
हाँ, वो एक एक टेम्पल पे जाएंगे ना तो वहाँ पे स्टाफ होगा, चाहे लेबर होगा चाहे स्टाफ, उससे आप पूछेंगे, वो सब नॉर्थ वाले हैं, प्रॉब्लम नहीं वो, क्योंकि सभी स्टाफ सिलेक्शन कमीशन का एग्जाम दे के आए हैं, तो वो आपको बता देंगे।
ओके. हाँ, पूछ लूंगा वहाँ. हाँ. अच्छा अच्छा. हाँ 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 हाँ
वो पूछिएगा कि यहाँ पे आपका डिपार्टमेंट का और साइट किधर है, तो वो बता देगा।
हाँ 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 हाँ.
तो हाँ, वहाँ पे आप जाइए आराम से, वहाँ पे 3 साइट है, यहाँ पे एक साइट है, वहाँ पे मिल सकते हैं आप आराम से घूम सकते
अच्छा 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 अच्छा. नहीं नहीं, अच्छा हुआ आपसे मुलाकात हो गई. धन्यवाद धन्यवाद.
हैं। इसके बाद आपको सागरा के बाद किधर जाना है?
Shrungeri.
Shrungeri, हाँ हाँ हाँ, वो अच्छी जगह है, काफ़ी अच्छी।
जी. हाँ हाँ हाँ
सागरा वहीं से थोड़ी दूर पे है Shrungeri जाके।
हाँ हाँ, साउथ की तरफ.
हाँ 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 हाँ, आराम से जा सकते हैं वहाँ पे।
जी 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 जी.
हाँ, आराम।
ओके सर, धन्यवाद.
Okay, welcome.
हे नक्कीच महिषासूर मर्दिनीचं शिल्प असणार. आता भग्नावस्थेत आहे, मात्र रेडा बघू शकतो आपण. तसेच येथे काही विरगळी सुद्धा आढळतात. आणि कदाचित हे राजा राणी असावेत. राणीचा अंबाडा तर बघा, त्याच्या दोघांच्या मध्ये शंख अंकित आहे, वरती सूर्यचंद्र आहे आणि काही लिहिलंय कन्नडा भाषेत. भेटूया तर पुढच्या भागात.